News M H twenty nine, आवाज सर्वसामान्यांचा.
आदाब, मी मोहसिन शादाब. आपण पाहत आहात News M H twenty nine. कॅम्ब्रीज इंटरनॅशनल स्कुल येथे फन अँड फूड फेस्टिवल उत्साहात साजरा. जेवणाची आवड कोणाला नसते? आपला आवडता पदार्थ जेव्हा आपल्यासमोर येते तेव्हा त्याची चव कधी चाखू हा विचार डोक्यात येताच तोंडात पाणी येते. असाच एक क्षण पुसदच्या कॅम्ब्रिज इंटरनॅशनल स्कूलमध्ये अनुभवता आला. प्रसंग होता शाळेने आयोजित केलेला आनंद मेळावा. विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान मिळावा, नफा तोटा जो पुस्तकातून लवकर आत्मसात होत नाही त्याला सहजरित्या शिकविता यावा व विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावे यासाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी कॅम्ब्रिज इंटरनॅशनल स्कूल पुसदच्या वतीने भव्य दिव्य फन अँड फूड फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते. पाहूया विस्तृत रिपोर्ट. कॅम्ब्रिज इंटरनॅशनल स्कूल पुसद येथे फन अँड फूड फेस्टिवल मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आनंद मेळाव्यात एकूण त्रेचाळीस स्टॉल असून सर्व मुलांनी आपले स्टॉल अतिशय सुंदररित्या सजविले. विद्यार्थ्यांनी चविष्ट पदार्थ सादर करून सर्वांची मने जिंकली. मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष व्यवहाराचा अनुभव घेतला. हा मजेशीर अनुभव प्रात्यक्षिक ठरला. अनौपचारिक वातावरणात तणावरहित अभ्यासाचा हा एक पाठ ठरला. मुलांना एक वेगळा नाविन्यपूर्ण अनुभव देण्यासाठी, प्रत्यक्ष कृतीतून ज्ञानाचे व्यवहार शिक्षण देण्यासाठी फूड फेस्टिवल आयोजित करण्यात आला होता. यामध्ये कॅम्ब्रिज इंटरनॅशनल शाळेचे चेअरमन सय्यद एजाज सर व वसीम मिर्झा सर सहभागी होते. तसेच शाळेच्या प्राचार्या रेश्मा अब्दुल मॅम व सर्व कर्मचारी सबा अंजुम मॅम, सानिया अंजुम मॅम, सदफ फिरदौस, शारदा खंदारे, होमा परवीन फिरदौस, सुजाता खडसे, नाझिया मॅम, सनोबर मॅम, हाफिज अब्दुल रहमान सर, खंदारे सर यांनी अथक परिश्रम घेतले. या डोळ्यांचे पारणे फेडणाऱ्या फन अँड फूड फेस्टिवलला पालक आणि विद्यार्थ्यांचा भरपूर प्रतिसाद लाभला. अशा प्रकारे आनंद मेळावा आयोजित केल्याने चिमुकल्याच्या ज्ञानात भर पडते व तणावरहित शिक्षण, व्यावहारिक शिक्षण कसा दिला जातो याचा अनुभव चिमुकल्यांनी घेतला असल्याची प्रतिक्रिया यावेळी अनेक पालकांनी बोलून दाखवली.